नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गेलेली थोडी बाहेर, थोडी शॉपिंगला गेलेली. शॉपिंगला म्हणजे घरातीलच आपलं जे सामान होतं ते, भाज्या पाला आणि फळं वगैरे ते आणण्यासाठी. जायला टाईमच नव्हतं मिळत. आज संध्याकाळी उठली 6:30 वाजता, पटापट पटापट तयारी केली आणि गेली निघून. बाबल्या आल्या आल्या पिशव्या वासकत होता, सगळं सगळं ठेवून दिलं मी. हा बघ आता इकडं वास घेतोय. काय पाहिजे सोने तुला? काय पाहिजे तुला? काय ले काय खावा पाहिजे? अगो माझ्या टायगरचं काय झालं माहिती का, सगळं खाऊ संपलंय. टायगरला आता शॉपिंगला जायचंय. टायगरचं आहे बघा एक सगळं संपलं. हे आपले सबस्क्रायबर आलेले ना ते दादा, बघा क्राईम PI होते ते, ठाण्यावरून का मुलुंडवरून कुठून तरी आलेले ते, एक्झॅक्ट ॲड्रेस नाही माहिती मला. तर तिथून आलेले त्यांनी ते दुसऱ्या दिवशी, ते तुम्हाला मला सांगायलाच राहून गेलं, दुसऱ्या दिवशी ते दादा पुन्हा दोघंजणं आले, दुसऱ्या ना तिसऱ्या दिवशी, आणि त्यांनी ना पुन्हा ते बोलले नाही आम्ही पहिल्यांदा शोधत शोधत आलेलो, आम्हाला असं म्हणजे वाटलेलं की भेटेल का नाही टायगर भेटणार, म्हणून घाबरत घाबरत आपले ते बिचारे आलेले कसे तरी शोधत शोधत. तर तेव्हा त्यांनी काय आणलेलं नव्हतं, हात रिकामे घेऊन आलेले. तर ना त्यांना एकदम कसं तरीच वाटलं. मग त्यांनी नेक्स्ट टाईम पुन्हा आले ना जेव्हा 2-3 दिवसांनी, तेव्हा बोलले ते खास करून ते घेऊन आले, ते घरात पण आले नाही, त्यांनी बाहेरच्या बाहेर आपलं ते दिलं, जरासे 2 मिनटं टायगरच्या पप्पांशी बोलले आणि निघून गेले. खूप चांगले दादा आहेत आणि ते संपर्कात आहेत आमच्या, टायगरच्या पप्पांच्या संपर्कात आहे. डेली 2 दिवसांनी त्यांचा कॉल असतो त्यांना. असो ठीक आहे, या टायगरच्या माध्यमातून का होईना आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून टायगरच्या ओळखीमुळे आपले संबंध जोडले गेलेले आहेत असं. आणि बघा पोरगा, आता मी कॅमेरा घेतलाय हातात, तर सकाळपासून कॅमेरा घेतला नव्हता, आज वेळच नाही मिळाला मला, कारण भरपूर काम केलं सगळं. तुम्हाला काल दाखवलंच ना, त्या मोठ्या घोड्यानी म्हटलं नाही का तुम्हाला, सगळ्या चादरी रजाई वगैरे काढलेल्या धुवायला, तरी आज पण एक काढलेली आहे, तर ती पण उद्या धुवायची. ए इकडे ये पोरा. आता बाहेर बसलेला जाऊन माझं जेवण बनवायचं पडलंय आणि वाजलेत आता 9:45. इतका लेट होतोय मला रात्रीचं जेवण बनवायला. अजून बघा चपात्या वगैरे करायच्या पडल्यात. तर हे बघा चपात्या राहिलेल्या आहेत, इकडं चिकन आणलेलं आहे. आमच्या घरात कसं आहे, एक दिवस जरी वशाट नसलं म्हणजे एक दिवस भाजी खातील, पण दुसऱ्या दिवशी त्यांना पाहिजे म्हणजे पाहिजे, चिकन असो काय असो. कोणताही वार पाळला जात नाही, कोणताही उपवास केला जात नाही, त्यामुळे काय आहे, कधीही काही खावा असं आहे. आणि हा पोरगा बाहेर गेलाय भांडणं करायला मांजरीसोबत. त्याची फक्त एकच वैर आहे, ती म्हणजे मांजर. त्या मांजरीबरोबर त्याचा खूप मोठा पक्का वैर आहे असं आहे. हे बघा मी येताना ना तूप पण आणलंय, तूप पण माझं संपलेलं, तर मी हे तूप आहे ना ह्याच्यातून घेतलं, आपल्या डेअरीमधून घेतलं. डेअरीमध्ये कसं चांगलं असतं आणि वास पण छान येतोय.
आणि फळं वगैरे आणलीत. तर हे बघा, आणले आणले, मला तुम्हाला दाखवायचं होतं, पण कसं आहे, लय मी घाईघाईत आली, मला 8 वाजले येता येता. तर आंबे वगैरे आणलेत, इथं ड्रॅगन आणलेलं आहे सुमितला समीरला दोघांना एक एक, आणि दही आणलं आहे. दही मग डेअरीमधलं दही खूप घट्ट असतं ते आणि चांगलं असतं. भेंडी घेऊन आली आणि ॲपल आणि पेर. तर अशा रीतीने घरामध्ये थोडंसं म्हणजे कसं सामान वगैरे असलं ना की मला बरं वाटतं, नाहीतर एकदम सैरावैरा होतं मला घरामध्ये भाजीपाला नसला तर. भाजीपाला पहिले पाहिजे, कोथिंबीर आणि मिरच्या तर मला पहिल्या लागतात, त्या जर नसल्या कोथिंबीरशिवाय तर माझं जेवण म्हणजे अपूर्ण आहे. भरपूर अशी कोथिंबीर मला टाकावी लागते जेवणात. टायगर कुठे गेलाय हो? हां,
बाहेरच आहे ना
बाहेर आहे?
टायगर.
नाही इकडं बोलवा.
ए टायगर, कुठे गेला रे?
हा बघा इकडे येऊन बसलाय. काचकुजली आहे, हे खाजकुजली, याला ना खाजकुजली झालेली आहे, याला खाजकुजली लावा अजून अंगाला, म्हणजे अजून खाजवू दे. हा पोरगा काय करतो, बाहेर बसतो ना इकडं तिकडं सारखा, आणि मग त्याला बारीक बारीक मुंग्या वगैरे काही चावतात आणि इन्फेक्शन सुद्धा होतो त्या दोन कोह्यांचा, येड्याचा आणि येडीचा, दोघांना पण. येड्याला जर ना किडे पडलेले आहेतच ऑलरेडी, औषध तर लावून देत नाही, कसा बसा पकडून पकडून लावतो कुठून कसं कधीतरी भेटला तर. पण एडीचं सुद्धा मागच्या वेळेस बघा तिचं ऑपरेशन केलेलं, तर तिला कॅन्सरचा जो प्रॉब्लेम सांगितलेला तो कॅन्सरचा प्रॉब्लेम तिचा आहे तसाच अजून, तो काय गेलेला नाही आणि तिला तसंच होतंय. तर बघू आता परत डॉक्टरला बोलून तिला पकडून द्यावी लागणार आहे. आणि हा पोरगा नुसता ऊन टाकतोय, आता कोण आला की लागल भुकत बसल, कोणाला फक्त इथून जाऊच देणार नाही अजिबात. बापरे, मुसळधार पाऊस, जोराचा पाऊस, वादळी वारी पाऊस. हा बघा पाऊस बघा आमच्या इथं. इथून तुम्हाला छोटा छोटा दिसत असेल, पण बाहेर एवढा जोरदार पाऊस आहे ना, आणि वारा पण सुटलेला आहे त्यासोबतच. हे बघा आता थोडा वारा कमी झालाय. आणि अशा वादळात हा पोरगा चाललाय बाहेर. जोरात आलाय समीर,
मग
बघू कुठं तो पत्रा तसंच आहे, पहिलंच आलेलं आहे, तेवढाच आलेलं आहे. बघा हे बघा वारा बघा, तेवढा वारा आहे. आणि आता ए ए ए ए चल बॅक, गो बॅक. याला काय बघायचं, याला भिजू दे, इथंच राहू दे. चला दरवाजा बंद करा, करा दरवाजा बंद, याला राहू दे, राहू दे, राहू दे. सांग याला जरा, याला जरा सांग. ए टायगर इथं बस, साऱ्या घरभर जाऊ नको, बस इथं. ते बा मुंगळे खाऊ नकोस, चल. भिजला ना लगेच चालला बाहेर बघायला. काय बघायचं तुला? बघा आला पुसायला, पुसायला आला, भिजलेला ना. असा वारा वादळ सुटलंय बघा. आम्ही उंचावर राहतो ना नेहमी, आमच्या इकडे हा त्रास आहे.
हवेचा खूप मोठा त्रास असतो आमच्या इथं. टायगर, बाहेर जाऊ नको, पाऊस आलाय हा. अजिबात बाहेर पाहिजे जायचं नाही. ए ए उंदुड्या, उंदुड्या, बाहेर जायचं नसतं, खाली बस आणि बेडवर चढू नकोस, कळलं ना? हा हो हा, फटका देऊ का? ठेवू का तुझ्या धूमवर एक फटका देऊ? देऊ या धूमवर फटका देऊ का? देऊ? कुठे कुठे जायचंय पावसात भिजायला? जा भिज, जा जा भिज. मी दरवाजा लावणार पण मी तुला बाहेरच ठेवणार. जा जा, तुला बाहेर राहायचंय ना, हाऊस आले ना, हा राहा, जा जा ना, जा जा. चला याला बाहेर टाका, टाका याला बाहेर, टाका टाका टाका, ठेवा याला बाहेर, बाहेर ठेवा, बाहेर ठेवा. हा ठेवा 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 ठेवा, बाहेर ठेवा याला, बाहेर ठेवा. चल बाहेर, चल चल. अरे कुठं चालला? बाहेर जायचंय. निघ निघ बाहेर, जा जा बाहेर, चल चल बाहेर, बाहेर जायचंय, बाहेर भिजायला, बाहेर भिजायचंय त्याला, हाऊस आले ना, मला बाहेरच ठेवते, दरवाजा लावून घेते.
जायचं तुला पावसात जायचंय.
चल निघ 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 लवकर, चला बाहेर चल, निघ बाहेर जा. लय ताकद आली. पावसात भिजवत ठेवेन तुला. भिजतो पावसात, येतो भिजायला? चावला चावला तुला मारलेलं लागतं आणि मला चावलेलं. कुत्र्या ताकद आली, ताकद आली. ए ये, जा तिकडं, तुझ्या मित्राला पण मारीन, कळलं ना? चावशील ना मला, चावशील ना. मस्ती आली, मस्ती आली. आई चावला. आ बचाव बचाव बचाव, सुमित सुमित बचाव. नाव सांगू सुमितचं? सांगू? गट्टुरिया फटका देईल ना. अंगात आलाय टायगरच्या, टायगरच्या अंगात आलाय.
लय मस्ती करायची, मस्ती करायची. चपाती कर आपली, चपाती कर आपली. दात लागताय, दात लागताय घोड्या. गप्प बस, बस आणि रे. बोलू नको माझ्याशी कट्टी. चला, मी आता याच्याशी बोलणार नाही, मी चालली जेवण बनवायला. या अजिबात येऊ नको माझ्या इथं. आणि चपाती बनवायची पडले. चावायला लागलाय. लोकांच्या पोरांना चावतो, लोकांना चावतो. मम्माला पण चाव. मम्माचे हात टाक मोडून, म्हणजे तुला खायला घालेल ना. जा. बोलू नको अजिबात. आणि माझ्या इथे यायचं पण नाही. Bye bye.